नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये रेशन कार्ड धारकांसाठी एक अत्यंत महत्वाची बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. राष्ट्रीय अन्न सुरक्षा उपक्रमाअंतर्गत देशभरात स्वस्त धान्य दुकानांच्या माध्यमातून गरीब नागरिकांना अन्न पुरवले जाते. त्यासाठी लाभार्थी कुटुंबांना शिधापत्रिका देण्यात येतात. याच शिधापत्रिकांच्या मदतीने स्वस्त धान्य दुकानांवरून लाभार्थ्यांना अत्यल्प किमतीत किंवा मोफत रेशन धान्य दिले जाते. यासोबतच रेशन कार्ड सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी आणि इतर महत्त्वाच्या कामांसाठी देखील एक महत्त्वाचे सरकारी दस्तावेज आहे. आता रेशन कार्ड संबंधित एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. जर का तुम्ही हे काम येत्या तीस तारखेपर्यंत केले नाही तर तुम्हाला मोफत रेशन धान्याचा लाभ मिळणार नाही. तसेच राज्य सरकारच्या नवीन अन्नपूर्णा योजनेअंतर्गत मोफत तीन गॅस सिलेंडर देखील तुम्हाला मिळणार नाही. तर चला पाहूया हे महत्त्वाचे काम काय आहे. तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पूर्वी ई केवायसी पूर्ण करणे आवश्यक आहे, नाहीतर तुमचे रेशन कार्ड बंद केले जाऊ शकते. ई केवायसी म्हणजेच तुमच्या रेशन कार्डशी तुमची ओळख सत्यापित करण्याची एक ऑनलाईन प्रक्रिया आहे. तर चला पाहूया ई केवायसी पूर्ण करणे का आवश्यक आहे. भारत सरकारने सर्व रेशन कार्ड धारकांसाठी ई केवायसी पूर्ण करणे आवश्यक केले आहे. तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत तुमची ई केवायसी पूर्ण न केल्यास तुमचे रेशन कार्ड बंद देखील केले जाऊ शकते. तर चला पाहूया तुम्ही ई केवायसी कशा प्रकारे करू शकता. नंबर एक, तुम्ही तुमच्या स्मार्टफोनवर मेरा रेशन ॲप डाउनलोड करू शकता आणि तुमच्या रेशन कार्डची ऑनलाईन पद्धतीने केवायसी करून घेऊ शकता. आता नंबर दोन, तुम्ही तुमच्या जवळील रेशन दुकानात किंवा तहसील कार्यालयात जाऊन देखील आपली ई केवायसी पूर्ण करून घेऊ शकता. तर चला आता आपण पाहूया तुम्ही ई केवायसी स्टेटस कशा प्रकारे पाहू शकता, म्हणजेच तुमच्या रेशन कार्डची ई केवायसी पूर्ण झाली आहे किंवा नाही हे कशा प्रकारे तपासू शकता. तुम्ही मेरा रेशन ॲप वरून तुमची ई केवायसी स्थिती म्हणजेच ई केवायसी स्टेटस तपासून घेऊ शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.